मित्रांनो नमस्कार, आज आपण पर्यटकांच्या सर्वाधिक आवडीच्या परिसरामध्ये आहोत. मित्रांनो, आपण सध्या माळशेज घाट, नाणेघाट आणि ऐतिहासिक शिवनेरी किल्ला परिसरामध्ये आहोत. आणि जे ओतूर ठिकाण जे आहे ते जे गाव आहे त्या गावातल्या माळशेज कॉर्नर या हॉटेलमध्ये आपण सध्या बसलेलो आहोत. आणि आपल्यासोबत या वेगवेगळ्या थाळ्या आहेत. इथे तुम्ही 170 रुपयामध्ये अनलिमिटेड चिकन थाळीचा आस्वाद घेऊ शकता आणि 250 रुपयामध्ये तुम्ही अनलिमिटेड mutton थाळीचा आस्वाद घेऊ शकता. तर आपल्यासोबत हॉटेलच्या मालकीण आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू आणि या हॉटेलचं वैशिष्ट्य काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. ताई, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव प्रीती किरण काळे आणि आमचं हॉटेल ओतूर कल्याण हायवे रोडवर आहे. आमच्याकडं mutton special thali, chicken thali special, maswadi thali आणि chicken biryani, mutton biryani, chicken fry, mutton fry सगळं भरपूर भेटतं. मच्छी फ्राय.
आपण हॉटेल व्यवसाय कधीपासून करतायत?
आमचे 15 वर्ष झाले, 10-15 वर्ष.
बरं, आता आपल्याकडे जे वेगवेगळ्या थाळ्या दिसत आहे, आता ही कुठली थाळी आहे, त्याच्यामध्ये काय काय मिळतं आणि याची किंमत किती आहे?
आमची mutton thali 250 रुपये आहे. त्याच्यात मटन फ्राय भेटतं थाळी आणि एक बॉईल भेटतं, रस्सा, भाकर भेटती आणि राईस आणि कोशिंबीर आणि सुकट भेटतं. चिकनमध्ये बी चिकन फ्राय, सुकटची वाटी, कोशिंबीरची वाटी, एक बॉईल, रस्सा, राईस आणि भाकर.
आणि समोर जी थाळी दिसते मासवडी, याच्यामध्ये काय वेगळं पण असतं, कशा पद्धतीने बनवतात, व्हेज खवय्यांनी ही थाळी का मागवली पाहिजे?
ती स्पेशल मासवडी आहे आणि मासवडी ही सगळ्यांनाच भरपूर लोकांना आवडती आणि त्या एका प्लेटमध्ये आम्ही 5 वड्या देतो, कोशिंबीरची वाटी, 2 प्रकारच्या चटण्या, लोणचं, पापड, राईस आणि रस्सा असं आम्ही थाळीत पूर्ण देतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी नॉनव्हेज तर जेवण मिळतंच, परंतु जे व्हेज खवय्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही मासवडी खूप फेमस थाळी आहे. ओतूरकडून तुम्ही जर या मार्गाने म्हणजे कल्याण जो मार्ग आहे त्या ठिकाणावरून तुम्ही माळशेज घाटाकडे जर जात असाल तर या हॉटेलचा पत्ता सविस्तर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि या थाळ्यांचा आस्वाद घेऊ शकता. जुन्नर जो तालुका आहे पर्यटनदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. इथे ऐतिहासिक शिवनेरी किल्लासुद्धा आहे, पलीकडेच नाणेघाटसुद्धा आहे. तर इथे पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. तर अशा ठिकाणी गेल्यानंतर त्यांना चांगलं जेवण, त्यातल्या त्यात अतिशय रुचकर आणि परवडणारं जेवण असतं, ते कुठे मिळतं हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. तुम्ही या सर्व थाळ्यांचा आस्वाद घेऊ शकता. अस्सल मसाल्यांमध्ये म्हणजे या भागामध्ये स्वयंपाक बनवण्याची एक वेगळी पद्धत असते, तर तुम्ही इथे येऊन या थाळ्यांचा आस्वाद घेऊ शकता. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.